चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण बटाट्याच्या सालीपासून नवीन एक रेसिपी. तर बघा, अगोदर साल काढून घेणार आहे. 90% लोक तर असं साल फेकूनच देतात, ह्याच्यामध्ये जीवनसत्व असतं, त्यामुळं आज एक नवीन करून दाखवणार आहे मी, मुलांना पण आवडेल असं. हे बघा, हे साल काढून तयार आहे. आता आपण हे पाण्यात 1-2 मिनटं त्याच्यावरची माती वगैरे असते ते जाण्यासाठी मीठ टाकून ठेवणार आहोत. एक 5 मिनटं भिजत ठेवणार. बघा, हे असं कापून तयार आहेत आपले. आता हे धुवून घेतलं मी, कढई ठेवली, 5 मिनटं उकडून घेणार आहोत आणि भाजी बनवणार आहोत. बटाटे टाकले मी तिकडं वाफायला. आता हे स्वच्छ धुवून घेतलं 1 2 3 पाण्याने. हे बघा, असं स्वच्छ पाणी होईपर्यंत असं धुवून घ्यायचं आहे. त्याच्यावरची माती वगैरे पूर्ण गेली. हे बघा, बटाटे टाकले 1 तांबे पाण्यात, थोडंसं मीठ, थोडंसं 5 ते 10 मिनटं वाफून घेणार तोपर्यंत. आता हे धुवून घेतलं. ह्याच्यात टाकत आहोत हां एक अर्धा चम्मच तिखट, थोडीशी हळद, धना पावडर एक अर्धा चमच, कांदा लसूण मसाला, घरचा तिखट, थोडंसं मीठ, तांदळाचं पीठ आहे 2 चम्मच, एवढं पण लागणार नाही. आणि एक अंडं. पिवळं टाकायचं नव्हतं पण पडलं. त्याला छानसं मिक्स करून घेणार आहोत.
टमाटा सॉसाने खूप छान लागतं, करून बघा. आपण नाहीतरी टाकूनच देतो. टाकण्याऐवजी असं करून खाल्लं पौष्टिक असतं, त्याच्यामध्ये जीवनसत्व असतं, पण आपण देतो फेकून. कढई ठेवले तेल गरम व्हायला. तेल गरम झाले, आता आपण हे सोडतो आहोत. हे आपलं झालं तयार आहे. आता घेत आहोत काढून. कढई गरम व्हायला ठेवले, ते आपलं तळून झालेलं आहे. आता करत आहोत आपण बटाटा. तेल गरम झाले, आता टाकत आहोत आपण छोटासा चम्मच मोहरी, जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर. आता टाकत कांदा, टमाटा, त्यात टाकत आहोत आपण थोडंसं मीठ.
आता टाकत आहोत आपण मसाले. घरचा मसाला आहे 1.5 चम्मच, हळद, कांदा लसूण मसाला, धना पावडर, लाल तिखट, थोडंसं हिंग. आता छानसं परतून घ्यायचं. आता टाकत आहोत कोथिंबीर. मगाशी थोडंसं मीठ टाकलंय, आता परत थोडंसं. आता टाकत आहोत आपण बटाटा. छानसं परतून झालंय. आता 1-2 मिनटं झाकून ठेवणार आहोत. आपली भाजी रेडी होईल. 2च मिनटं. 2 मिनटं झाले, भाजी तयार आहे आपली. हे बघा बटाटा शिजलाय हे का. आता टाकत आहोत कोथिंबीर. हे बघा आपलं तयार आहे टमाटा सॉस बरोबर एकदम भारी लागतं, कुरकुरीत झाले, बघू शकताय. आपली भाजी पण रेडी आहे. बघा कशी वाटली, आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. बघा अशी थाळी रेडी आहे. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओत.